पतीने घरी असताना 3 वेळा तलाक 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 असे म्हणून घटस्फोट दिल्याचे सांगून घरातून हकलून दिले. याआधी फ्लॅट घ्यायला माहेरहून पैसे आण म्हणून तिचा अतोनात छळ केला असल्याची घटना सोलापूरमध्ये समोर आली आहे. यानंतर विवाहितेच्या पतीसह 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. सविस्तर बातमी बघा काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क 9860406607, 8830771807.
समजलेल्या माहितीनुसार तंजिला अहमद अली पठाण, राहणार तेलंगी, पाच्छापेठ, सोलापूर यांनी जेल रोड पोलिसात फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार विवाहानंतर पतीसह सासरच्यांनी काही महिने विवाहितेला व्यवस्थित नांदवले, पण त्यानंतर त्यांनी सासूरवास सुरू केला. त्यांनी पहिल्यांदा फ्लॅट घ्यायला आईवडिलांकडून पैसे आण म्हणून छळ सुरू केला. त्यासाठी तिला सतत शिवीगाळ, मारहाण देखील केली. उपाशी पोटी ठेवून तर कधी शिळे अन्न खायला दिले. जानेवारी 2024 मध्ये आजारी असताना उपचार घेऊ न देता तिला घरीच ठेवले. काही दिवसांनी सासूने वडिलांना बोलावून घेतले आणि पतीने मुलगी घेऊन जा असे सांगितले. याच वेळी पतीने त्यांच्यासमोर 3 वेळा तलाक म्हणून घरातून हकलून दिले असेही फिर्यादीत नमूद आहे. त्यावरून पती अहमद अली पठाण, सासरा लियाकत अली पठाण, सासू अत्तरबानो पठाण, ननंद आयशा शेख, अलमास खान, अनिकुनिसा शेख, अतिकुनिसा अलीम सर्वजण राहणार सोलापूर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस हवालदार खुने तपास करीत आहेत.